अभिनेता श्रेयस तळपदेला गुरुवारी संध्याकाळी शूटिंग संपल्यानंतर अचानक हृदयविकाराचा झटका आला. यानंतर श्रेयसला त्वरित अंधेरी पश्चिम येथील ब्ल्यू वेल रुग्णालयात नेण्यात आले. तिथे त्यांच्यावर अँजिओप्लास्टी करण्यात आली असून हिंदुस्तान टाइम्सच्या वृत्तानुसार श्रेयस तळपदे त्यांच्या आगामी चित्रपट welcome to the जंगलचे शूटिंग करत होते. मात्र अचानक ही घटना घडली. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू असून श्रेयस तळपदे दिवसभर शूटिंगमध्ये व्यस्त होते. तिथे त्यांची प्रकृती ठीक होती. शूटिंगमध्ये त्याने ॲक्शन असलेले सिक्वेन्स शूट केले. शूट संपल्यानंतर तो घरी परतला. त्यांनी पत्नीला सांगितले की त्याला अस्वस्थ वाटत आहे. तिने त्याला तातडीने हॉस्पिटलमध्ये नेले, पण वाटेतच त्यांना चक्कर आली. या प्रकरणी रुग्णालयाने सांगितले की श्रेयस तळपदे यांना रुग्णालयात दाखल करण्यापूर्वी त्यांना संध्याकाळी उशिरा आणण्यात आले. आज 10 वाजण्याच्या सुमारास त्यांची अँजिओप्लास्टी करण्यात आली आहे. तसेच त्यांच्या अभिनेत्याच्या प्रकृतीत सुधारणा होत आहे.